रोको करत असताना सर्व संघटनांचे नेतेगण तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या संघटनेचे आलेले सर्व कामगार, आपण या ठिकाणी प्रत्येकाने सांगितलं आपल्याला की आपण हा रस्ता रोको का केलेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे की आज भाजप सरकार कामगारांच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या विरोधात, विद्यार्थ्यांच्या विरोधात, महिलांच्या विरोधात, म्हणजे सगळ्यांच्या विरोधात वेगवेगळे आपल्या कायदे करत आहेत आणि त्याला आपण तोडीस तोड उत्तर देण्यासाठी या रस्त्यावरती आपण उतरलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा रोजगार मागत असतो तेव्हा हे सरकार आपल्याला रोजगार न देता जेव्हा निवडणूक येते तेव्हा सांगतात की दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देऊ, पण आपल्याला माहिती आहे की आपण जे आपल्या घरामध्ये आपण मुलं शिकवलेली आहेत हा लपेष्टा करून एक वेळ आपण उपाशी राहतो, पण आपली जी परिस्थिती आहे ती मुलांवर यायला नाही पाहिजे, म्हणून आपण कुठेतरी कोणाकडून उसने पासने करून आपण मुलांना चांगलं शिकवतो आणि जेव्हा नोकरीची वेळ येते तेव्हा हे सरकार आपल्या विरोधात कायदे करतं. आताच आपल्याला माहिती आहे की गेल्या विधानसभेमध्ये जशी विधानसभा जवळ आली तशी लाडकी बहीण आठवण आली, पण आपण काय सांगतो, आपण 1,500 मागतो का या सरकारकडे? नाही. पण या सरकारने आपल्याला महिलांना भुलवण्यासाठी ही लाडकी बहीण ही योजना काढली आणि सगळ्या महिलांना असं वाटलं की खरंच आपल्याला आपल्या 1,500 पण दिले जातील आणि आपल्या मुलांना नोकऱ्या पण दिल्या जातील, पण असं काहीही झालेलं नाही. जर आपण विचार केला पाहिजे की आपण 1,500ला का भुलतो, तेही एक कारण आहे की आजची महागाई आणि रोजगार याच्यामुळे आपलं घर चालत नाही. कुठेतरी 1,500 पण आपल्याला खूप मोठी रक्कम वाटते, म्हणून ते आपण त्याच्या मागे कुठेतरी जातो. परंतु एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या घरामध्ये 1-2 मुलं ही शिकलेली आहेत, चांगली शिकलेली आहेत. जर या सरकारने एका मुलाला 10,000ची नोकरी दिली तर आपल्या घरात 2 मुलं आहेत तर किती येतील? 20,000 येतील ना. मग 20,000 जास्त की 1,500 जास्त, हे पण आपण थोडासा दिमाग आपण चालवलं पाहिजे की आपण कुठल्या दिशेने एक पाऊल उचलून वाईट दिशेने आपण चालत आहोत, हे आपण सुद्धा एक विचार केला पाहिजे की आपण आपली मुलं ही बेरोजगार आहेत, यांना जर रोजगार दिला तर आपल्याला 1,500ची कुठलीही गरज नाही. आपल्याला आज विधानसभेमध्ये सांगतात की आम्ही महिलांना पैसे देतो, यांना आपण जाब विचारला पाहिजे. सर्व महिलांनी, या महाराष्ट्रातल्या महिलांनी आपण सर्वांनी जाब विचारला पाहिजे की कुठल्या आमदारांच्या खिशातून देतात, कुठल्या मंत्र्यांच्या खिशातून देतात. जो पैसा दिला जातो तो आपलाच पैसा आहे. वेगवेगळ्या वस्तूच्या ह्याच्यावरती जो आपण टॅक्स भरतो त्याच्यातला पैसा हा आपल्याला वेगवेगळ्या योजनेतून दिला जातो. मग हे कसे काय सांगू शकतात की आम्ही पैसे देतो? आपण जाब विचारला पाहिजे की नाही बहिणींना? विचारलं पाहिजे, पण तेवढं आपण करत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जर हे सरकार असंच आपल्या गोरगरीब जनतेच्या विरोधात जर कायदे पाऊल उचलत असेल तर आपणही त्याच ह्याच्याने आपण उभं राहिलं पाहिजे. आपली एकी ही आज इथे थोडी दिसत असेल, पण याच्या तिपटीने आपण रस्त्यावर येणाऱ्या काळात नक्कीच हे आपल्या कामगार कायदे जर या सरकारने मागे घेतले नाही. तसेच आपल्या विरोधात जे आपण आज या रस्त्यावर उतरलेलो आहोत, हे एक आपला अधिकार आहे, पण या सरकारने जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. फक्त तो नावाला जनसुरक्षा कायदा हे खूप चांगलं नाव दिलेलं आहे की जनतेची सुरक्षा, पण या कायद्याच्या मागे इतकं मोठे या भाजप सरकारचं षडयंत्र आहे की आपण जे आपले कामगार कायदे असतील किंवा आपल्यावरती कुठे अन्याय झाला असेल तर आपण रस्त्यावर उतरतो, पण या सरकारने हा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आपण रस्त्यावर उतरू शकत नाही, आपण आंदोलन करू शकत नाही, असं ते कायद्यामध्ये नमूद आहे. आणि जेव्हा लोक रस्त्यावर उतरले आणि विचारलं तेव्हा सांगितलं की डाव्या चळवळीला आम्ही कुठेतरी बसवलं पाहिजे, म्हणजे आपण कुठेही रस्त्यावर आपला आवाज उठवला नाही पाहिजे, जर आपण आवाज उठवला तर आपल्याला जेलमध्ये टाकलं जाईल, असा हा कायदा आहे. ह्या सगळ्यांचा आपण इथे निषेध करतो आणि आपण हा रस्ता रोको आपण इथे ठेवलेला आहे. आणि आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला रस्त्यावर उतरवावं लागेल आणि ते नक्कीच आपण करणार आहोत. एवढंच इथे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड. इथे आपल्यासमोर.